माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण देवांचे प्रकार बघणार आहोत. देव किती प्रकारचे आहेत? तर दे आपण म्हणतो तेहतीस कोटी देव. तेहतीस कोटा कोटी देवांचे पूजन आपण करतो असं म्हणतो. तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस करोड असं होत नाही, तर तेहतीस प्रकार असं होतो. संस्कृतमध्ये कोटीचा अर्थ प्रकार असा सांगितलेला आहे. म्हणून तेहतीस प्रकारच्या दैवता आहेत ह्या विश्वामध्ये. सर्व मिळून तेहतीस प्रकारच्या दैवता आहेत. त्यामध्ये अकरा रुद्र सांगितले, बारा आदित्य, अष्ट वसू, एक प्रजापती आणि एक इंद्र, असे तेहतीस कोटी तेहतीस प्रकारच्या दैवता आहेत. ह्यामध्येही मुख्य पाच दैवता सांगितल्या. त्या पाच दैवता म्हणजे पहिली दैवता गणेश, दुसरी दैवता महादेव, तिसरी दैवता अंबिका भगवती माता, चौथी दैवता पालनकर्ता विष्णू परमात्मा आणि पाचवी दैवता सूर्यनारायण सांगितलेली आहे. ह्या पृथ्वीवर सूर्यनारायण दैवतेला खूप महत्व आहे. ही सूर्यनारायण प्रकाशाशिवाय, सूर्यनारायणाच्या प्रकाशाशिवाय कोणीच जगू शकत नाही. त्याच्यावरच वनस्पती अन्न निर्माण करतात. मानवसुद्धा तो उगवला कीच कामाला लागतो. म्हणून सूर्यनारायण ही दैवता मुख्य दैवता पृथ्वीवर सांगितलेली आहे. ह्या सूर्यनारायणाला ही ऊर्जा कुठून प्राप्त होते? तर सर्व देवांचा देव महादेव सांगितला. पंचायतनमध्ये पहिला क्रमांक महादेव. तेहतीस कोटी देव जे आहेत त्याच्यामध्येही श्रेष्ठत्व महादेवाला दिलेलं आहे. हे महादेव जे आहेत ते ब्रह्ममुहूर्तावर सकाळी तीन ते सहा हा टाइम ब्रह्ममुहूर्ताचा वेळ सांगितला. भू ब्रह्ममुहूर्तावर महादेव सूर्यनारायणाला अमृताचा अर्घ्य देतात. महादेवाच्या डोक्यावर, मस्तकावर जे चंद्र धारण केलेलं आहे त्याच्या हातामध्ये अमृताचा कुंभ आहे, म्हणून त्याला सुधाकर हे नाव पडलेलं आहे. त्याच्यामधलं तांब्याभर अमृत घेऊन सूर्यनारायणाला अमृताचा अर्घ्य देतात आणि ते अर्घ्य धार तुटत तुटत देतात.
आणि ते धार तुटत तुटत अर्घ्य दिल्यामुळं सकाळच्या हवेमध्ये अमृतकण पसरलेले असतात. एक वेळेस या सर्व देवतांना मानवानं आम्हालाही अमृत द्या अशी मागणी घातलेली आहे. देवतांनी सांगितलं, सकाळच्या हवेमध्ये विहार कर, तुला अमृताची प्राप्ती होईल, आरोग्याची प्राप्ती होईल. सायन्समध्ये सांगितलेलं आहे, सकाळच्या हवेमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण जास्त असतं. आणि पुराणामध्ये सांगितलेलं आहे, सकाळच्या हवेमध्ये अमृतकण असतात. म्हणून सकाळच्या हवेचं, सकाळच्या भ्रमण करण्याचं, ब्रह्ममुहूर्ताचं श्रेष्ठत्व सांगितलेलं आहे. ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान संध्या करून पूजन अर्चन करावं आणि साधना करून कृतार्थ व्हावं, असं महत्त्व सकाळच्या हवेचं सांगितलेलं आहे.